हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
So finally Arunesh Bibar move on झालाय तर.
येस.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
लग्न थोडी झालंय माझं.
अरे पण लग्नापेक्षा मोठी गोष्ट आहे ना ही.
हा, ते आहेच म्हणा.
4 वर्षांआधी ज्या मुलीने दुसऱ्या मुलासाठी तुला सोडलं होतं, त्याच मुलीने तिसऱ्या मुलासाठी आज त्याला सोडलंय. हसतोयस म्हणजे हे तुझं मूव्ह ऑन होण्याचं कारण आहे तर?
नाही रे.
मग?
जे होतं ते चांगल्यासाठी होतं. जेव्हा मी वेगळे झालेलो ना, तेव्हा हेच वाक्य माझ्या आईने मला सांगितलेलं.
काय?
जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
ह्याचा काय संबंध?
4 वर्षाआधी त्या मुलीने मला सोडलं नसतं ना, तर आज त्या मुलाच्या जागी मी असतो. 4 वर्षांची 8 वर्ष झाली असती. माझी 4 वर्ष वाचली ना.
म्हणजे तुला काय म्हणायचं, आपल्या आयुष्यात जे वाईट होतं ते चांगल्यासाठी होतं?
जेव्हा तुझ्यासोबत काय वाईट होतं तेव्हा तुझ्या डोक्यात काय येतं?
वाईट विचार.
माझ्याही डोक्यात वाईटच विचार आले. मीही खूपदा रडलो.
आत्तापर्यंत रडतच होतास.
पण मी आता हसतोय. वाईट विचार संपवायचे असतील ना, तर चांगला विचार करणं गरजेचं आहे, कारण जे होतं
ते चांगल्यासाठीच होतं. काकी बोललेलं आठवतंय मला.
म्हणून मी ठरवलंय.
काय?
विचार करतोय वाईटातून काहीतरी चांगलं करण्याचा.
म्हणजे?
म्हणजे
साल्या, कोणती मुलगी आहे? लवकर सांग, कोणती मुलगी आहे?
अरे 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 थांब, सांगतो आधी, तू माझं ऐकून तर घेशील ना.
कोणती मुलगी आहे? कोणती मुलगी पटवली? सांग सांग, पटकन सांग.
बघू, नंतर सांगेल काहीतरी तुला सांगायचं.
अरे सांग ना आता, मोबाईल दे, मोबाईल दे तुझा.
ऐकतो, तू दाखवतो दाखवतो दाखवतो.
हा इन्स्टा.